Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे कन्या राशीचे दैनिक राशी भविष्य आज आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. कसा असेल आजचा दिवस कन्या राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कन्या राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुम्हाला काही शुभ संधी मिळू शकते. विचारांमध्ये स्थिरता आणि दृढ निश्चय असल्यास तुम्ही तुमचे काम चांगल्या प्रकारे करू शकाल. तुम्हाला शुभचिंतकाकडूनही पूर्ण सहकार्य मिळणार आहे. समाजात आदर आणि प्रतिष्ठा कायम राहील. पैशाशी संबंधित बाबींमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. भावना आणि आळस यांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. मोठे नुकसान होऊ शकते. वृद्धांची विशेष काळजी घ्या. त्यांचा आदर आणि सन्मान करा. त्यांच्या मार्गदर्शनाकडेही लक्ष द्या. व्यवसायाच्या बाबतीत खूप काळजी घेण्याची गरज आहे. निष्काळजीपणामुळे पक्ष फुटू शकतात. सध्या कामाची गती मध्यम राहील. संयम आणि संयमाने हा कठीण काळ निघून जाईल. भागीदारी व्यवसायात पारदर्शकता राखल्याने व्यवस्थापन चांगले राहील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदाचे क्षण घालवाल. घरात वातावरण चांगले राहील. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येऊ शकतो. संसर्ग वाढू शकतो. निष्काळजी राहणे योग्य नाही. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. आजचा दिवस खूप छान जाईल. एखाद्या खास महिलेच्या मदतीने यश मिळू शकते. स्वतःची शक्ती वाढेल. स्थावर मालमत्तेच्या कामात वेळ जाईल. जुना वाद संपेल. नवीन विचारांसह पुढे जा. अचानक खर्च वाढू शकतो. सासरच्यांसोबत संबंधांमध्ये गोडवा येईल. परिस्थिती स्वीकारणे आणि नवीन दृष्टिकोन स्वीकारणे फायदेशीर ठरणार आहे. आत्मविश्लेषण महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत करेल. कामाच्या ठिकाणी अनपेक्षित बदल शक्य आहे. I T, media, banking आणि कन्सल्टिंग क्षेत्रातील लोक नवीन जबाबदाऱ्या स्वीकारू शकतात. ऑफिस पॉलिटिक्स किंवा गैरसमजापासून सावध राहा. नवीन नोकरीचा ऑफर मिळण्याची शक्यता आहे. निर्णय सुज्ञपणे घ्या. नातेसंबंधांमध्ये अस्थिरता जाणवू शकते. जुने वाद पुन्हा उद्भवू शकतात. प्रामाणिक संभाषणामुळे समस्या सुटू शकतील. अविवाहित लोकांनी नवीन नातेसंबंध सुरू करण्यापूर्वी सावधगिरी बाळगली पाहिजे. जोडीदारासाठी संयम आणि समजूतदारपणा आवश्यक असेल. शारीरिक थकवा आणि डोकेदुखीची समस्या असू शकते. योग आणि ध्यान धारणेद्वारे मानसिक ताण कमी होईल. झोपेचा अभाव तुमच्या ऊर्जेवर परिणाम करू शकतो. पुरेशी विश्रांती घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे होते कन्या राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.